नमस्कार, आपलं स्वागत आहे Mahasarakari nokari या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. इथे तुम्हाला मिळेल सर्व प्रकारच्या सरकारी भरतींची संपूर्ण, विश्वसनीय आणि वेळेवर माहिती, अगदी जिल्हा परिषदपासून ते केंद्र सरकारच्या मोठ्या भरतींपर्यंत. Mahasarakari nokari, तुमच्या स्वप्नातील नोकरीकडे एक पाऊल पुढे.
महात्मा गांधी मिशन कॉलेज ऑफ इंजिनीअरिंग नांदेड भरती दोन हजार पंचवीस.
पदाचे नाव सहाय्यक प्राध्यापक. एकूण पदसंख्या सोळा जागा.
शैक्षणिक पात्रता ए I C T ईच्या नियमांनुसार पात्रता. वयोमर्यादा पंचवीस ते पंचावन्न वर्षे.
अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन, ईमेल किंवा ऑफलाईन. नोकरीचे ठिकाण नांदेड. अर्ज पाठवण्याचा पत्ता: महात्मा गांधी मिशनचे अभियांत्रिकी महाविद्यालय, नांदेड, विमानतळाजवळ, नांदेड चार तीन एक सहा शून्य पाच. निवड प्रक्रिया चाचणी, मुलाखत. अधिकृत website W W W dot M G M C E T E C dot in. Email I D director at the rate M G M C E T E C dot in.
अर्ज करण्याचा सुरुवातीचा दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
जर तुम्ही सरकारी नोकरीची तयारी करत असाल तर हा चॅनल आहे तुमच्यासाठीच. आजच सबस्क्राईब करा आणि मिळवा दररोज भरतीची अपडेट्स सर्वात आधी. बेल आयकन दाबा आणि कोणतीही संधी गमावू नका.